मंडळी, आग आणि पाण्याशी कधीही खेळू नये या वडीलधाऱ्या लोकांच्या सल्ल्याचा काल दुर्दैवी प्रत्यय कोकणातील लोकांना पुन्हा एकदा आला. mangaon तालुक्यातील रेवाळजे गावाजवळ असलेल्या कुंडलिका नदीत काल चौघेजण बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. मुंबईवरून आजीच्या गावी कोकणात फिरायला आलेली चार मुलं, ज्यात एक मुलगा आणि तीन मुली होत्या. मुलगा नदीमध्ये पोहायला गेला आणि पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी त्याच्या तीन मैत्रिणींनी आरडाओरडा सुरू केला आणि त्या स्वतःच एकामागोमाग पाण्यात उतरल्या. दरम्यान त्यातील कुणालाही पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं आणि आजूबाजूला कोणीही नसल्यानं त्या सुट्टीवर मजा करायला आलेल्या चार लेकरांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. या चार पोरांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे काल सबंध कोकण हादरून गेलं. आधीच कोकणातल्या जिल्ह्यात मागच्या काही काळात हिंसाचार, अत्याचार, हत्या असे प्रकार वाढत आहेत आणि त्यात ही कालची घटना, त्यामुळे raigad जिल्हा हादरून गेलाय. नेमकं काय घडलं तिथं, पोलिसांनी कसं त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, सगळा घटनाक्रम थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, raigad जिल्ह्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील mangaon तालुका, त्या तालुक्यातील अल्प लोकवस्तीचं रेवाळजे गाव, तिथं हा सगळा दुर्दैवी प्रकार समोर आलाय. घटनेबद्दल मिळालेली अधिक माहिती अशी की एकवीस वर्षांचा सिद्धेश सोनार, सव्वीस वर्षांची काजल सोनार, सोळा वर्षांची सिद्धी पेडेकर व सत्तावीस वर्षांची सोनी सोनार हे मुंबईत राहणारे चार जण मानगावमधील शिरवली या त्यांच्या गावी राहणाऱ्या आजीला भेटण्यासाठी आले होते. दरम्यान काल संध्याकाळी चार ते सव्वा चारच्या दरम्यान ते सगळे तिथून जवळ असलेल्या कुंडलिका नदीत पोहायला गेले. काही स्थानिकांकडून पोलिसांना तशी माहिती मिळाली, तर काही जण असं सांगतायत की ते लोक तिथं कपडे धुण्यासाठी गेले होते. दरम्यान त्यांच्यापैकी सिद्धेश सोनार हा पोरगा पोहण्यासाठी म्हणून पाण्यात उतरला, पण तो जिथं उतरला होता तिथं पाण्याची खोली जास्त होती. त्याला त्या पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नाही आणि तो बुडू लागला. पण काहींच्या मते जागा खोल होती म्हणून नाही, तर नदीला पाणी एकदम वाढल्यामुळं तो बुडू लागला. दरम्यान त्याला बुडताना बघून त्याच्यासोबत आलेल्या काजल, सोनी आणि सिद्धी या तीन मुलींनी मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला, पण त्यावेळी तिथं कोणीही मदतीसाठी दिसून आलं नाही. त्यामुळे त्यातील एका मुलानं सिद्धेशला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली, पण तिलाही पाण्याचा अंदाज आला नाही आणि ती देखील सिद्धेशसारखीच पाण्यात गटांगळा खाऊ लागली. दरम्यान त्या दोघांना बुडताना बघून इतर दोन मुली देखील प्रचंड घाबरल्या आणि त्यांच्यापैकी आणखी एका मुलीनं त्यांना वाचवण्यासाठी म्हणून पाण्यात उडी मारली, पण त्यांच्यापर्यंत पोहोचायच्या आधीच ती देखील पाण्यात बुडू लागली. परिस्थिती खूप गंभीर झाली होती. त्या तिघांना पाण्यात बुडताना पाहून चौथी मुलगी प्रचंड घाबरली आणि तिनेही सगळ्यांना वाचवण्यासाठी मोठ्यानं आरडाओरडा करत पाण्यात उडी टाकली, पण तिलाही पोहता न आल्यानं ती देखील बुडू लागली. अशा पद्धतीनं एकमेकांना वाचवण्याच्या नादात दुर्दैवीरित्या त्या चारही मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा प्रकार घडलेला आहे. म्हणजे हा दुर्दैवी प्रकार खूप काळानं आसपास उपस्थित असलेल्या काही लोकांच्या लक्षात आला आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केला. त्यावेळी तिथल्या ग्रामस्थांना ही बातमी कळली आणि त्यानंतर mangaon पोलीस, ग्रामस्थ आणि रेस्क्यू टीम यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. मंडळी, त्या चारही जणांना वाचवण्यासाठी रेस्क्यू टीमनं संपूर्ण ताकद पणाला लावली. घटनास्थळ शोधलं, पण काय उपयोग झाला नाही. हे चारही जण बुडून त्यांचे मृतदेह वाहत गेले होते. दरम्यान रात्र होईपर्यंत त्या चारपैकी फक्त दोघांचेच म्हणजेच सिद्धेश आणि सिद्धी यांचेच मृतदेह रेस्क्यू टीमला मिळाले. पण त्या दोघांचे मृतदेह मिळाल्यानंतर पोलिसांनी mangaon उपजिल्हा रुग्णालयात ते मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले, जेणेकरून त्यांच्या शरीरावर काही जखमा आढळत आहेत का हे पाहण्यासाठी, म्हणजे त्यांच्यासोबत अपघात घडलाय की घातपात याचा तपास करता यावा म्हणून. असो, अंधार पडल्यामुळे रेस्क्यू टीमला त्यांचं शोधकार्य थांबवावं लागलं. मंडळी, मुंबईतून आजीच्या गावी आलेले असताना या चारही जणांचा अशा रीतीनं बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्यानं संपूर्ण भागात हळहळ व्यक्त केली जाते. तर या घटनेनं संबंधितांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दरम्यान आज सकाळपासून पुन्हा रेस्क्यू टीमनं काजल आणि सोनिया दोघांचा शोध चालू केल्याचं कळत आहे. मंडळी, आपली म्हातारी माणसं नेहमी आपल्याला बजावून सांगतात, पाण्यापासून आणि आगीपासून आणि विजेपासून दोन हात लांब राहायचं, त्यातच आपलं भलं आहे. पण अनेकदा आपण उत्साहाच्या भरात त्यांचे उपदेश हसण्यावारी टाळून देतो. पण त्यांनी आजवर त्यांच्या आयुष्यात जगलेलं भोगलेलं ज्ञान कायम आपल्या उपयोगी येत असतं, याची जाणीव ठेवून वागणं गरजेचं आहे. हे कालच्या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झालं. आजकाल रील्स बनवण्याच्या नादात अशा पद्धतीचे शेकडो अपघात झाल्याच्या न्यूज तुम्ही ऐकल्या असतील. कुणी व्हिडिओ करण्याच्या नादात दरीत पडतं तर कुणी समुद्रात वाहून जातं. काल सुद्धा त्या चार जणांवरती असाच काळानं घाला घातला. तुमच्या या दुर्दैवी घटनेबद्दल काय भावना आहेत त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.